सर्व राम भक्तांना जय श्रीराम प्रभू श्री रामचंद्रांचा राम अयोध्या येथील अक्षत कलश जे अयोध्या येथे भव्य राम मंदिर निर्माण होत आहे याकरिता भव्य अक्षत कलश अमरावतीमध्ये आलेला आहे आणि संघदृष्ट्या तपोवन नगर जे इरवींपासून सुरू होते तपोवनपर्यंत आणि वडाडी हा सगळा संपूर्ण परिसर याच्यामध्ये येतो यामध्ये आज ही अक्षत कलश यात्रा बाईक्स रॅलीच्या स्वरूपामध्ये काढण्यात आली संत गजानन महाराज आणि संत साईबाबाच्या मंदिरापासून खापर्डे बगीचापासून याची सुरुवात करण्यात आली सकाळी साडेनऊ वाजता ठिकठिकाणी थीक स्वागत ठिकठिकाणी थीक जल्लोष आणि उत्साहामध्ये रामभक्त या रॅलीचं स्वागत करत आहे ही रॅली खापर्डे बगीच्यावरून निघून इरविन त्यानंतर बसस्टँड बसस्टँडपासून मांगीलाल प्लॉट टोपेनगर त्यानंतर आपला चपराशीपुरा काँग्रेस नगर असा रूट होऊन संपूर्ण हा समारोप जेल क्वार्टरद्वारे जाऊन बडाळी येथे समारोप होणार आहे संपूर्ण रामभक्त तपोवन नगरातील रामभक्त यामध्ये सामील आहे